Audio Jungle.
आपल्याला या कार्यक्रमामध्ये
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134 जयंती भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने इथं साजरी केली जात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बडनेरा येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती भारतीय बौद्ध महासभा शाखा आठवडी बाजारसह विविध मंडळाच्या वतीने सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनानिमित्त सकाळी पंचशील ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष तथा सिटी न्यूजचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर, प्रमुख पाहुणे म्हणून मनपा उपायुक्त धनराज शिंदे, मेजर इंगळे व्यासपीठावर उपस्थित होते. सायंकाळी भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वात निघालेल्या भव्य शोभायात्रेत शहरातील मंडळांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. आठवडी बाजारातील अशोक स्तंभापासून शोभायात्रेला सुरुवात करून समारोप भारतीय बौद्ध महासभा कार्यालयाजवळ करण्यात आला. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने निघालेल्या शोभायात्रेत बौद्ध उपासक उपासिकांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून बाबासाहेबांचा जयजयकार करत व ढोल ताशे व डीजेच्या तालावर ठेका धरत जयंती उत्सवाचा मनमुराद आनंद लुटला. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या नेतृत्वात चोख बंदोबस्त करण्यात आला होता. भव्य शोभायात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. शोभायात्रेदरम्यान ठिकठिकाणी सर्व जाती धर्मांच्या बांधवांनी पिण्याचे पाणी, फराळ व थंड पेयाची व्यवस्था केली होती. या शोभायात्रेतील सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. आता पाहूया जल्लोषमय कार्यक्रमाची एक झलक.
याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून मेजर इंगळे, आमदार रवी राणा यांचे प्रतिनिधी अजय जयस्वाल, वैभव नंदागवळी, सतीश पिलावन, भारतीय बौद्ध महासभेचे माजी अध्यक्ष अजय भालेराव, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी हिरालाल पांडे, भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष मच्छिंद्र भटकर आदी मान्यवरांचा स्वागत सत्कार करण्यात आला.
तसेच माननीय हिरालालजी पांडे यांचं स्वागत.
कुणी नाही केलं भलं माय, मग दिल्लीचं दालन खुलव माय. एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन व माय, मग कुणी नाही केलं भलं व माय.
स्थान ग्रहण करावे.
अग दिल्लीचं दालन खुलव माय.
यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे प्रमुख रणजित भाऊ गजबे यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी आपले स्थान ग्रहण करावं. तसेच आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्रकाशजी दातार यांचं स्वागत संस्थेचे अध्यक्ष करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तुमच्या पोरानं शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं.
असं सभेमधी, असं सभेमधी, असं सभेमधी भाषण व माय, मग कुणी नाही केलं भलं व माय. अग दिल्लीचं दालन खुलव माय.
यांचं स्वागत हरीशभाऊ देशभक्त. सर्व प्रमुख पाहुणे इथे उपस्थित सर्वांना मी आग्रहाची विनंती करतो की पंचशील आपले अरुणभाऊ शेंडे त्यांचं स्वागत वैभवभाऊ नंदागवळी करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
त्या नागाच्या नागपुरात आणलं बुद्धाच्या घरात.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा.
नामकरण हे, नामकरण हे, नामकरण हे नवव माय.
यानंतर आमचे
आग कुणी नाही केलं भलव माय, ते दिल्लीचं दालन फुलव माय.
अष्टशील बोरकर.
त्या रामजी बाबा प्रमाण काल सागर आमच्या अभिमान
स्वागत भारतीय बौद्ध महासभा शाखा.
जनछावणीच.
यानंतर उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज आपण इथे सर्व एक छान कार्यक्रम आयोजित करण्यासाठी इथे आपण एकत्रित आलो आहे. बाबासाहेबांचा आज जयंतीनिमित्त आपल्या शहरातच नव्हे, आपल्या बडनेरा शहरातच नव्हे, तर पूर्ण देशभरात आणि पूर्ण जगभरामध्ये हा कार्यक्रम अतिउत्साहाने साजरा केला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बडनेरामध्ये हा कार्यक्रम मला आनंद होते की सर्व धर्म सर्व भाव त्या प्रकारे हा कार्यक्रम इथे साजरा केला जातो. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाकरिता तर्फे जे जे सहकार्य करणे अपेक्षित होते हे आम्ही आमच्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आजच्या ज्या कार्यक्रमाचे आयोजक आहे त्यांना मी त्यांचा धन्यवाद करतो की त्यांनी मला इथे बोलवून सन्मान दिला आणि आजच्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून मला सहभागी केले, त्याबद्दल धन्यवाद.
भारतीय बौद्ध महासभेच्या लोकांनी मला दोन शब्द आपल्यासमोर प्रकट करावे याकरिता विनंती केली आहे. त्यांच्या विनंतीला मी मान देतो. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मी आपलं वंदन निर्माण करतो आणि इथे जमलेले सर्वस्व बौद्ध उपासक उपासिका, प्रीतितुल्य मततुल्य लोकांना आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आता आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हटलं म्हणजे आपण अति उत्साहाप्रमाणे साजरा करतो. सायंकाळी आपण मिरवणुका काढतो, त्यानंतर सगळ्या आनंदाने आपण ही जयंती उत्सव साजरा करतो. परंतु ही जयंती उत्सव साजरा करताना ही जयंती आपण खरंच बाबासाहेब आंबेडकरांची करतो का, याचा थोडाफार आपल्याला विचार करावा लागेल.
कारण की येणारा काळ आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की अति म्हणजे त्याला काय म्हणतात, थोडी कठीणाईच आहे. येणाऱ्या काळात शिक्षणाचं महत्व होणार आहे, तरी आपल्याला शिक्षणाचं महत्व घडवून त्या पद्धतीनं आपल्या मुलांना, नवीन जनरेशनला, तरुण तरुणींना त्या शिक्षणात घालायचं आहे. परंतु आता येणाऱ्या काळात या शिक्षणाच्या आधारे आपल्याला त्या पोटापाण्यासाठी, अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी नोकऱ्या मिळतील का?
आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त इथे उपस्थित सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेरा आठवडी बाजार यांच्या माध्यमातून होऊ घातलेला हा 134वा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती प्रित्यर्थ उपस्थित भारतीय बौद्ध महाशाखेचे अध्यक्ष आदरणीय भटकरजी, आमचे मेजर इंगळे साहेब, सतीश पेलवानजी पांडेजी, तसेच आठवडी बाजार भारतीय बौद्ध सभाचे सेक्रेटरी दर्याजी गायकवाड, सर्व कार्यकारिणी, समोर उपस्थित घोडेश्वर ताई, दातार मॅडम आणि सर्व जनसमुदाय, बालक बालिका यांना माझा क्रांतिकारी जय भीम. मी ज्यावेळेस जय भीम म्हटलं, कारण हा जय भीम वर्ड हा काही साधारण नाही आहे. फिर से एक बार क्रांतिकारी जय भीम. अभी लगता है कि बाबा साहब के हम ये समाज है. असंगठित आदमी कभी आगे बढ़ नहीं सकता, असंगठित आदमी कभी आगे बढ़ नहीं सकता, हिंसा के दुश्मनों के साथ कभी लड़ नहीं सकता. जो बाबा साहब के ध्यान पे खड़ा होता है वो यकीनन जहाँ में बड़ा होता है, यकीनन जहाँ में बड़ा होता है. मित्रांनो, बाबासाहेबांची जयंती आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतोय, परंतु बाबासाहेब हे फक्त जयंतीपुरते नाही आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आदरणीय मंच, संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि उपस्थित सर्व उपासक आणि उपासिका, आज आम्ही बाबासाहेबांची 134वी जयंती साजरी करत असताना
विनम्र अभिवादन करतो आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणी प्रत्येक वर्षीच हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. आपण महामानवाची जयंती कशाकरता संपन्न करतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हयातीमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली होती. आपल्याला माहीत आहे का? मुंबईच्या ठाणे जिल्ह्यातील दहिगाव या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 साली छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती स्थापन केली.
आयुष्यमान मच्छिंद्रजी भटकर हे करतील. शुभेच्छापर आपले 2 मिनिटं मनोगत व्यक्त करतील.
आदरणीय व्यासपीठावर उपस्थित प्रमुख पाहुणे आणि संबंध उपस्थित माझे बंधू भगवंत, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134 जयंती भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने इथं साजरी केली जात आहे. गेल्या 3 महिन्यापासून आम्ही या कार्यक्रमाच्या आयोजनाकरता सातत्याने प्रयत्न करत आहोत आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आज येथे पार पडलेला आहे. ज्यावेळेस मी भारतीय बौद्ध महासभेचा अध्यक्ष झालो त्यावेळेस मोठ्या आनंदाने माझं स्वागत करण्यात आलं आणि ह्या जो कार्यक्रम आयोजित केला, माझे जे सहकारी आहेत त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मला पाठबळ दिलं, मला मदत केली. ज्यांनी त्रास दिला त्यांचे धन्यवाद मानतो आणि जे मला सातत्याने मदत करत आहेत त्यांचेसुद्धा या ठिकाणी आभार मानतो आणि या 14 एप्रिलच्या शुभ पर्वावर आपणा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम. बडनेरावरनं Saloni Machhindra Bhatkar, BCN news. आपण पाहत राहा BCN news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.